जाऊन त्याला झोपी घातलं म्हणजे तुम्ही या बाळाची आई झाला.
दादा, ह्या जंगलामध्ये माझं कोणी नाही रे. ह्या जंगलात माझं कोणी नाही रे.
बाळ पाहुणा
कारण का ह्या बाळाला बघितल्यानंतर माझं लहानपण आठवलं रे. असंच माझ्या बाबाने घेऊन मला वन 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 घेऊन फिरले रे. ते मला हे माझं लहानपण मला आठवलं बघ.
असं
पण मी काय म्हणते,
पण आपल्या मुखातून दादा म्हणून शब्द आला, माझंही अंतःकरण भरून आलं. या जगाच्या पाठीवरती मायेचा अंतःकरणाचं माझंही कोणी नाही. अनाथ आहे. मायेचा अंतःकरणाचा हे बाळ फक्त आहे.
दादा आज तू कोणी नाही असं म्हणू नकोस. अरे ही तुझी बहीण आहे ना. कारण का या जंगलात मी एकटीच असते. हेच माझे प्राणी पक्षी, हेच माझे भनभावती असायचे रे. पण आता मला परमेश्वरानं एवढा मोठा भाव दिलाय, मला आनंद वाटतोय, मला आनंद वाटतोय.
ताई, खरोखर जन्म दिला, आई वडिलांनी जन्म दिला तरच ते बहीण भावंड होतात असं नाही. रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेली नाती श्रेष्ठ असतात. या परमेश्वरानं खरंच आपलं आजपासून नातं निर्माण केलं आहे. जोपर्यंत माझ्या देहात प्राण आहे तोपर्यंत मी तुझं नातं कधीही विसरणार नाही.
आणि कधी तू
एखादा वेळ प्रसंग संकट जर तुझ्यावरती आलं तर या दादाला वाऱ्याच्या हाती निरोप दे, तुझ्या संकटाला धावून मी त्या ठिकाणी येईन.
अरे असं का म्हणतोस? मला आता बहीण मांडलायस, मला कधी काय होईल त्यावेळेला माझे हाक तुझ्या कानावर कधी
हो, आपोआप मला भास होतील.
अहो येणार, येणार म्हणजे येणार. मी कुठं असेल तिथं मी तुला हाक मारणार. पण दादा एक माझी शेवटची विनंती आहे, मला विसरू नको रे.
बोल.
मला कोणी नाही.
मला कोणी नाही रे.
ताई, या जगाच्या पाठीवरती मलाही कोणी नाही. आजपासून तू मला आणि मी तुला. पण या ठिकाणी थांबून मला चालणार नाही, कारण जरी पोटाची उपजीविका करायचं म्हटलं तर माणसानं काहीतरी कमवलं पाहिजे आणि ते कमवण्यासाठी मला शहरात गेलं पाहिजे.
दादा, 5 मिनिटासाठी मला किती प्रेम माया लावलीस. हे माया मला माहित नव्हती रे, फक्त माझ्या बाबाने लावली. हे बनी भावंडाचं नातं मला कधीच कळालं नाही रे, कधीच कळालं नाही. पण हे की
तू काळजी करू नकोस. आजपासून हा भाऊ खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभा राहील. दे बाळ, नाही विसरणार.
मला विसरू नकोस. हे बाळ झोपलेलं आहे, ह्याला शांत कर, ह्याला घेऊन जा आणि जंगलातून जाताना एक काटे हातातून घेऊन जा. ते तुझ्या बरोबर आहेत ना, त्यांना बरोबर घे.
हाय
अरे खूप प्राणी रे ते, मला सवय झालेली आहे. मी आले असते तुझ्या बरोबर, पण माझे बाबा माझी वाट बघत नाही.
बाबा वाट पाहतील ते बरोबर आहे, पण तुला माझ्या सोबत घेऊन माझीच राहण्याची सोय नाही, ठिकाणा नाही.
जा
जर राहण्यासाठी झोपडी असती तरी सुद्धा मी तुला घेऊन गेलो असतो. त्या ठिकाणी तू या बाळाचा सांभाळ केला असतास.
दादा,
रात्र दिवस काबाड कष्ट करून आपल्या पोटाचा खळगा भरण्यासाठी दोन घास मी आणले असते. पण
नाही इलाज आहे तुझं, मला कळतंय. पण बाबा शेवटचं मी तुझं पाय धरते, कारण का हा आशीर्वाद मला खूप मोठ्याच आहे रे, खूप मोलाचा आहे हा आशीर्वाद माझा. तुझा माझ्या पाठीशी राहील, कायमचा राहील. आणि आता तू जा, खूप
तुझी काळजी घे.
वेळ झालेली आहे. अरे रात कधी पण होईल.
सूर्य असताना गेले नाही, निघतो आहे आम्ही.
तू जा, जा.
येऊ मी?
दादा जा तू, मला नाही राहून, मला राहणार नाही. तू जा, जा.
तुला सोडून माझे पाऊल उचलत नाहीत रे.
नाही जा.
मला पुढे जावं असं वाटत नाही. येतो आहे मी.
तेवढीच माया लावली, पण किती अंतकरण भरून आले. मला नातूगत माहित नव्हतं, ते माहिती करून दिलं. माझे बाबा वाट बघत असतील, मी जाते.
दया क्षमा शांती तिथे भगवंताची वस्ती या म्हणीला अनुसरून हे आमचं राष्ट्र कसं सत्वशील आहे. जिकडे तिकडे आनंद आनंद, दानधर्म, भजन पूजन हे सगळं काही चालू असतं. परंतु मी एकटाच बडबडतोय. अरे पहारेकरी, ए पहारेकरी,
हॉटेल बंद, अटेन्शन.
इथं राजवाड्यात कामाला आहे का हॉटेलात कामाला आहे?
नाही नाही नाही, ते परेडला हजर नसतो ना, त्यामुळे माझं जरा प्रॉब्लेम व्हायला लागले.
ठीक आहे.
अटेन्शन बोला महाराज.
पहारेकरी, आपल्या राजवाड्यात काय काय चाललंय काय काय नाही हे जरा आम्हाला कळू द्या.
हा, अहो राज्यामध्ये सर्व इकडं म्हणजे सुख समाधान आहे, अन्नधान्य वाटप चालू आहे, गोरगरिबांना कपडा लत्ता वाटप चालू आहे, सगळीकडे आनंदी आनंद आहे.
वा. अरे वा वा वा,
कशाचं काय आलंय
मला काही समजलं नाही.
म्हणजे सगळीकडे कशाचं काय कमी नाही.
कमी नाही, सगळी तिकडे आनंद आनंद आहे.
हो सगळीकडे हो हो आनंदी आनंद आहे.
वा वा.
तुमचा चेहरा पटलाय.
माझा
हो काय शिर्डी इली आयला गाबाटली वाटतो. आयला ते राज्य सोडून ह्या राज्यात आलो म्हटलं इकडं मार कमी असेल.
आता कशी वाटली?
आयला इथं पण माराचा भडी मार आहे राव.
म्हणून बोलताना जरा व्यवस्थित बोलावं, बरोबर ना?
हो असू द्या, नवीन नोकर जरा सांभाळून घ्या.
असं पहारेकरी, मला काय म्हणायचं आहे,
बोला म्हणा की, म्हणजे बोला की, न बोला की असं म्हणायचं होतं.
मी इथं काय आपल्या राज्यात सगळं आहे, परंतु आपल्या राज्यात एकच उणीव आहे.
हो हो,
कोणती?
दारू दुकान नाही, दारू
दारू दुकान पाहिजे का?
घातली शेंड्याला लागलं, शेंडा लागला. अहो हंटरचा शेंडा लागलाय. अरे दिसाय गडी असा आहे पण हानाय निभार आहे गड्या.
आपल्या राष्ट्रात एकच उणीव आहे, या राष्ट्राला सेनापती नाही,
कोणती बरं? हा सर सेनापती, ती एक जागा खाली आहे.
बरोबर ना? अरे मी तर कुठवर करणार?
काय एकट्यानं काय काय व्हायचंय आता?
अरे राजवाडा सगळं हँडल मी एकटा कसं करणार?
अहो एवढं राज्य सांभाळायचं म्हणजे काय जोक आहे का?
जोग आहे का या राष्ट्राला पाहिजे?
म्हणजे सर सेनापती पाहिजेच आपल्याला. हो हा,
तेव्हा मी आतमध्ये विश्रांती घेतोय.
कशाला विश्रांती घ्यायची, सरळ आपलं समाधी घ्यायची. हो समाधान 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 घ्यायचं म्हणतोय मी.
नवीन आलात जरा लक्षात असू द्या.
अहो काय पेपरला ऍड दिली ना. हो
आपल्या या ह्याच्यात पेपर असतो का?
म्हणजे डांगोरा पेटवलाय, आपलं पिटलाय,
हा, लोकोटे पाठवलेत असं ना?
पाठवलेत. हो सर सेनापतीची जागा कमी आहे, कोणाला जर कामाची गरज असेल तर यांनी दरबारात हजर राहावे.
हो, मी आत आहे.
हा बर, कोणी आलं की मला येऊन लगेच सांगा.
जरी कुणी आलं ताबडतोब आतमध्ये कळवा.
आपलं मी तुम्हाला सांगणार.
का मी तुम्हाला सांगू?
नाही नाही नाही, मी येऊन सांगणार तुम्हाला कोण आलं तर.
असं करा ना, एक काम करा, या राष्ट्राचे मालक तुम्हीच व्हा, हा राजदंड घ्या आणि ह्या राष्ट्राचे मालक तुम्हीच व्हा.
हा काय? बर, हा चालतंय, चला मग. अहो, तुमच्या शब्दाच्या बाहेर आहे का आम्ही? तुमच्या शब्दाच्या बाहेर आम्ही आहे का असं म्हणतोय मी.
असं बोलता म्हणून मार खाता.
अरे काय साधं चालवायचं म्हणजे काय जोक आहे का?
असं ना, मी आतमध्ये आहे.
हा ठीक आहे. याला राज्यात सगळीकडे डांगोरा पेटवलाय, पण कोण सुद्धा आलं नाही अजून. पण आपल्याला काय पहारा बरोबर ठेवला पाहिजे. पहारा बरोबर आहे, हुशार वा पशार, कुणी काय बी घेऊन जावं, आपलं कुणी काय नेऊ नका. नमस्कार.
दौंडी कशाची होती?
दौंडे ते आमच्या राज्यामध्ये सर सेनापतीची जागा खाली आहे, तर सर सेनापतीची जागा भरायची आम्हाला, म्हणून दौंडी दिली होती.
हा बर, हा असं वय.
तुम्ही कसं काय आलाय? काय हे बी माझ्याच जावला दिसतंय.
सर सेनापती मी असताना इथं जागा भरा.